मराठी व इतर स्थानिक भाषांमध्ये आधारित खेळ तयार करणाऱ्या स्टुडिओसाठी विशेष अनुदान आपण देऊ शकणार आहोत का? सभापती महोदय, हैदराबादला, तेलंगणा येथे अशा प्रकारचे गेम निर्माण करणारे पस्तीस मुलं एकत्र आले आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाचं जे यश मिळवलं आणि शाहिस्ते खानाला जे हरवलं, या दोन इतिहासातल्या घटनांची चर्चा केली आणि त्यावर गेम उभा करण्याचा प्रयत्न केला. पण ही आपली महाराष्ट्रातला विषय आहे सभापती महोदय. अशा महाराष्ट्राच्या इतिहास, संस्कृती, लोककथा यावर आधारित गेम निर्माण करण्यासाठी काही विशेष प्रोत्साहन देण्यात येणार आहे का? की जोपर्यंत अशा प्रकारच्या विषयासाठी विशेष धोरण आपण आणणार नाही तोपर्यंत अशा विषयाला आपण न्याय देऊ शकणार नाही. एक उल्लेख केला आहे की केंद्र शासनाकडून एक ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई येथे आयोजित जागतिक दृकश्राव्य परिषद दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे वेव्स दोन हजार पंचवीस मध्ये राज्य शासनानं मीडिया व मनोरंजन क्षेत्रात आठ हजार कोटी रकमेचे सामंजस्य करार करण्यात आले.
भारतीय साहेबांनी जो सगळ्यात मोठा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे तो म्हणजे एव्हीजीसीचा. त्याच्यामध्ये ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग आणि कॉमिक्स अशा पद्धतीची पॉलिसी असावी असं श्रीकांतजी तुमचं सगळं तरुणांच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तरुणांच्या वतीनं म्हणणं आहे. ॲनिमेशन असेल, व्हिज्युअल इफेक्ट्स असतील, गेमिंग असतील आणि कॉमिक्स असतील, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता जी आपण नव्यानं पॉलिसी करतोय, ज्याचा वेव्हचा उल्लेख आपण इथे केलात, त्या पॉलिसीमध्ये फक्त मराठीवर बोलून चालत नाही, मराठीवर राजकारण करून चालत नाही, हे समजणारं महायुतीचं सरकार असल्यामुळं या आधुनिक जगतामध्ये मराठीचे स्टुडिओ देखील असले पाहिजेत याचा अंतर्भाव देखील या पॉलिसीमध्ये आपण करतोय, जेणेकरून ज्या ठिकाणी गेमिंगचे बिझनेस सुरू होतील, ज्या ठिकाणी कॉमिक्सचे होतील, ज्या ठिकाणी व्हर्च्युअल इफेक्ट्सच्या माध्यमातून काही गोष्टी करायच्या असतील, तिथं त्याला देखील मराठी भाषेतल्या स्टुडिओना देखील भविष्यामध्ये आपण इन्सेंटिव्ह देण्याची पॉलिसी आपण आणतोय आणि त्याचं काम देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. याच्यामध्ये उदयोन्मुख तंत्रज्ञान निधी म्हणून देखील आम्ही तीनशे कोटी रुपये राखीव ठेवलेला आहे. जर मराठी स्टुडिओसाठी काही छोटे मोठे स्टार्टअप सुरू करणार असेल तर ते मनोरंजनाचं क्षेत्र देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये इन्क्लूड करण्याचा निर्णय आम्ही यापूर्वीच घेतला आहे. त्याच्यामुळं मराठी चित्रपटसृष्टी, मराठीमध्ये गेमिंग जर करायचं असेल, मराठीमध्ये जर अजून जाऊन काय पुढं करायचं असेल तर त्याचा देखील अनुदानाचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे.